नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात प्रख्यात प्राचार्य राजाभाऊ गोपाळराव धाट यांच्या बहुमोल कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रविवारी सहस्त्रचंद्र दर्शन समारोह अनिकेत मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. मुख्य समारोहाच्या अध्यक्षस्थानी सूर्यकांत केळकर, भूतपूर्व राष्ट्रीय संघटन मंत्री, सहकार भारती हे होते. तर यावेळी व्यासपीठावर सतीश मराठे, सदस्य, केंद्रीय संचालक मंडळ, भारतीय रिझर्व्ह बँक यांची उपस्थिती होती आणि गौरवमूर्ती प्राचार्य राजाभाऊ धाट, सुलभा धाट, वसंतराव देशमुख, प्राध्यापक डॉक्टर शरदराव हेबाळकर, डॉक्टर अ the Patki या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी गौरव सोहळ्याचे प्रास्ताविक संयोजन समितीचे डॉक्टर अ the Patki यांनी केले.
की सर प्रारंभी प्राचार्य आहेत, प्राचार्य राजाभाऊ धाट म्हणूनच ओळखले जातात. आणि आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे ते एकतीस वर्ष प्राचार्य राहिले, बारा वर्ष भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेला झोकून देऊन भौतिक सर्व विकास केला. एक कल्पक प्राचार्य, विद्यार्थीप्रिय प्राचार्य, अनुशासनप्रिय प्राचार्य, उपक्रमशील प्राचार्य, आपल्या सहकार्यांना आपल्या परिवारातील सदस्य आहेत अशा रीतीनं मायेनं आपल्या संस्थेचे कार्यकर्ते आहेत अशा मायेने जवळ करून ही व्यासपीठावर बसलेली आमची जी ज्येष्ठ मंडळी आहे आणि समोरसुद्धा देशपांडे सर सारखे काही लोक आहेत, समा संस्थेचं तिसरं पाऊल म्हणून सामाजिक कार्यात त्यांनी एकेकाची निवड केली आणि त्यांना त्या ठिकाणी उभं केलं.
सुलभा धाट व प्राचार्य राजाभाऊ धाट यांचा सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल, भेटवस्तू आणि चित्रकार उमेश डोंगे यांनी काढलेले अप्रतिम रेखाचित्र भेट देऊन हृदय सत्कार करण्यात आला. दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपस्थित सर्व सन्माननीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी सनतकुमार बनवसकर यांनीही यथोचित सत्कार केला. यावेळी प्राचार्य धाट यांच्याविषयी बोलताना प्राध्यापक डॉक्टर शरदराव हेबाळकर यांनी ऋग्वेदातील संदर्भ देत आजच्या सहस्त्रचंद्र दर्शन समारोहाचे सामाजिक व सांस्कृतिकदृष्ट्या मोठे महत्त्व आणि उपयोगिता असल्याचे नमूद केले.
तो राजाभाऊंच्या जीवनातला असला तरी तो समाजाशी, संस्कृतीशी आणि आपल्या सर्वांशी, म्हणजे मनोरंबा नगरीतल्या आम्हा सर्व नागरिकांच्या जीवनाशी जोडलेला आहे.
मनोहर अंबानगरीचं एक वैशिष्ट्य आहे. आत्ता मी फार जुन्या गोष्टी सांगणार नाही, पण याच्या मागची जी पिढी होती, ज्या पिढीनं इथं एक शाळा उभी केली, राज्य निजामाचं होतं, मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये सुद्धा त्यांनी आपलं योगदान दिलं, अशी ती पिढी होती. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पन्नासच्या नंतर एक दुसरी पिढी या समाजामधली जी उभी राहिली ती पिढी आजही कार्यरत आहे. अशा दोन पिढ्या माझ्या डोळ्यासमोर येतात. यातल्या दुसऱ्या पिढीचं प्रतिनिधित्व मामा क्षीरसागर, राजाभाऊ धाट या व्यक्ती करतात. बराच काळ लोटला आणि स्वाभाविकपणानं मामा क्षीरसागर आज आपल्यात नाही आहेत, पण राजाभाऊ धाट आहेत. ते त्यांच्यापेक्षा लहान वयानं, पण त्यांच्या बरोबरीनं काम केलेले. आणि त्यामुळे कधी त्यांच्याबरोबर बसलं तरीसुद्धा त्या कालखंडातला इतिहास डोळ्यासमोर उभा राहू शकतो.
यावेळी वसंतराव देशमुख यांनी संघ परिवार, विद्यार्थी परिषद, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था आणि सहकार भारतीच्या माध्यमातून प्राचार्य धाट यांनी दिलेल्या योगदानाचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला.
त्यांना माझाही स्वभाव माहिती आणि राजाभाऊचं पण माहिती. त्यांना हे माहिती की मी जरा फार फार बोलत नाही, अधिक स्पष्ट बोलत नाही, कमी बोलतो, सबमिसिव्ह असा माझा स्वभाव आहे. आणि राजाभाऊ स्पष्ट बोलतात, कदाचित आक्रमक पद्धतीने बोलतात गरज असेल त्यावेळेला. त्यांनी मला विचारलं होतं, वसंतराव तुम्ही असे थोडेसे नम्रपणाने किंवा सबमिसिव्ह पद्धतीने बोलता आणि राजाभाऊ आक्रमक बोलतात. काम कार्यवाहाचं काम करत असताना राजाभाऊचं दडपण तुमच्यावर येतं का? म्हणजे थोडं थांबा. मी राजाभाऊंना बोलावलं आणि म्हणलं, अध्यक्ष असं विचारतात मला, मी काय उत्तर देऊ? हसलो आम्ही सगळे. आणि मी त्यांना सांगितलं होतं की जेव्हा राजाभाऊ कार्यवाह होते तेव्हा मी कार्यवाह नाही असं मला कधी वाटलं नाही.
सतीश मराठे यांनी विद्यार्थी परिषद व सहकार भारती यांच्या उभारणीत तसेच ग्रामीण भागात शेती, बँक, संशोधन, विकास सोसायटीच्या माध्यमातून शाश्वत विकासासाठी प्राचार्य धाट यांनी केलेले कार्य मौलिक आहे असे प्रतिपादन केले.
पण आत्ता परिषदेत काम करतोय, शिक्षण पूर्ण होईल, तुम्ही नोकरी व्यवसायाला स्वतःच्या जाल, पण परिषदेची शिकवण कोणी विसरता कामा नये. आणि त्याच्यातला सर्वात मोठा महत्त्वाचा जो गाभा होता तो असा होता की पाच सात वर्ष परिषदेत तुम्ही काम केलं, पण ह्या पाच सात वर्षाच्या ह्याच्यातनं पुढची चाळीस पन्नास वर्ष कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात सतत आपण सर्वांनी सक्रिय राहिलं पाहिजे, हा विषय परिषदेच्या अभ्यासवर्गांमध्ये नेहमी मांडला जात असे. आज खूप जण कार्यकर्ते असे आपल्याला दिसतात. राजाभाऊ देखील कंटिन्युअसली साठ वर्षाच्याहून अधिक काळ सतत सक्रिय राहिले. हा परिषदेचा आमच्या सर्वांवरती झालेला एक मोठा संस्कार आहे, हा आपण कोणी विसरता कामा नये.
यावेळी सत्काराला उत्तर देताना प्राचार्य राजाभाऊ धाट यांनी मामा क्षीरसागर यांच्यामुळे मी घडलो, भारतीय शिक्षण प्रसारक, दीनदयाळ बँक, दीनदयाळ शोध संस्थान, वृद्धांसाठी प्रकल्प उभारणी, संघ परिवार, विद्यार्थी परिषद, सहकार भारती याद्वारे देशभक्ती व आपुलकीचा संस्कार समाजात पुढे नेला. समाजात एकोपा वाढीस लागावा म्हणून प्रसंगी विरोधी विचारांच्या कार्यकर्त्यांशी मैत्री जोपासली, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
पण एक गोष्ट मात्र निश्चित केली की जे केलं ते मनापासून केलं. महाविद्यालय काढण्याच्या वेळेपासून, महाविद्यालय म्हणजे काय मला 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 माहीत नाही, त्यांचं वर्णन करण्यासाठी माझ्याजवळ शब्द नाहीत. माणिकराव क्षीरसागर यांनी माझं जीवन घडवलं असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू नये. त्यांनी माणिकरावांनी जे सांगितलं म्हणजे आमची दोस्ती एक दीड वर्षातच इतकी दोस्ती झाली की त्यांनी काही सांगावं मी ऐकावं. त्यांनी सांगितलं आपल्याला कॉलेज काढायचं. मला बरोबर आहे, काढलंच पाहिजे. काय करताय तुम्ही? मी आमच्या थट्टाय चालायची, आम्ही थोडंसं वेडवाकडे बोलायचो. म्हणून तुम्ही काय करता एवढी मोठी, तुम्ही छान बोलता, बौद्धिक देता, भाषणं करता, घडवता कुणाला? चार शाळेतल्या पोरांना. अरे घडविण्याची आवश्यकता कॉलेजमधल्या पोरांची आहे, तुम्ही काय करताय त्याच्यात? मग तुम्ही म्हणलं कॉलेज काढू. म्हणजे काय इतकं इतकं सोपं आहे काय कॉलेज काढणं? कॉलेज काढायला फार कष्ट लागतात. मग करायचं ना म्हणले, आपण दोघं आहोत ना. आणि आम्ही खरंच केलं.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्राचार्य धाट यांच्या जीवन कार्याचा परिचय करून देणाऱ्या प्राजक्त गौरव ग्रंथाचे विमोचन करण्यात आले. गौरव ग्रंथाचे मुखपृष्ठ अतिशय देखणे असून त्यात नऊ विभागात बासष्ट वाचनीय लेख आहेत. आजच्या काळात समर्पित भावनेतून समाजकार्य करणाऱ्या प्राचार्य धाट यांचा सत्कार होणे ही अभिनंदनीय बाब आहे, असे गौरवोद्गार सूर्यकांत केळकर यांनी काढले.
आणि सहकार भारतीतून निवृत्त होण्याच्या मार्गावर असताना राजाभाऊंशी माझा संबंध आलेला आहे. आणि त्यावेळेस सहकारात सुधार करण्याच्या दृष्टीने वैद्यनाथन यांनी काही परामर्श दिला होता. वैद्यनाथन समिती बनली होती. नक्कीच त्यांनी जे सांगितलं होतं ते फार उपयोगी असं सहकाराच्या शुद्धीसाठी त्यांनी सांगितलं होतं. त्या बाबतीत राजाभाऊ धाटांनी अध्ययन केलं आणि अध्यापन देखील केलं. महाराष्ट्र सरकारने देखील वैद्यनाथन समितीचा अहवाल हा लोकांना समजवण्यासाठी राजाभाऊ धाट ह्यांचा उपयोग केला. सहकार भारतीने तर केलाच.
विशेष म्हणजे पहिल्या सत्राचे उद्घाटन दीपप्रज्वलन आणि भारत मातेच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. पहिल्या सत्राच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सतीश पत्की हे होते. पहिल्या सत्रात मला भावलेले धाट सर या विषयावर ॲडव्होकेट किशोर गिरवलकर, संजय सराफ, प्राध्यापक प्रदीप रत्नपारखी, विष्णू बोबडे, गिरीश कराडे, महेश वैद्य, रजनी सोनवळकर, रमेश पांडव, उन्मेष मातेकर, भगवानराव शिंदे, भक्तराम हळबे, सुजाता धाट, निवृत्ती दराडे, डॉक्टर गोपाळराव चौसाळकर यांनी नेमक्या शब्दात धाट सरांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू, भूमिका, स्वभाव, वैशिष्ट्ये, कार्यकर्तृत्व उलगडून दाखवत स्वानुभव कथन केले.
आपण बघा, हे जे यशस्वी वाटचाल मामांनी केलेली आहे, मी यशस्वी का म्हणालो, कारण यशस्वी माणसाच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात. मी सांगतो ते खोटं नाही, तुम्ही त्यांचा चेहरा पहा, एक हास्य आणि एक सहनशीलता. हे दोघंही, मामी असो मामा असो, तुम्हाला कधी हसल्याशिवाय बोलले नाहीत. फोनवर जरी आवाज आला, आम्ही म्हणतो आमच्या बायकोला, अरे एवढं जोरात कोण हसतंय, म्हणजे मामींचा फोन आहे का? तर ह्या दोन गोष्टी असतात.
आज खरं म्हणजे जो काही मी आहे तो ते जे शिक्षण मी घेतलं त्या शिक्षणाच्या पायावरच आज मी मोठा झालेलो आहे. कारण ते शिक्षण इतकं जबरदस्त होतं, म्हणजे खेड्यातनं आलेला एक विद्यार्थी आणि त्यानंतर खोलेश्वर महाविद्यालयामध्ये मिळालेलं शिक्षण आणि तेही अतिशय शिस्तबद्ध आणि खूप चांगलं असं ते शिक्षण होतं. मामा शिस्तीचे अतिशय भोक्ते होते.
चारी बहिणींचा एकुलता एक भाऊ म्हणून राजा भाऊ आणि आम्हा सर्व तुझ्या भाच्यांचा एकुलता एक मामा म्हणून राजा मामा, असा आमच्या सगळ्या कुटुंबातला लाडका आणि स्वतःच्या नावाला साजेसा, प्रत्येकाचा आवडता आमचा राजा मामा. मामा आणि भाच्यांचे एक सुंदर असे नाते असते, ते आम्ही सर्वांनी खूप छान अनुभवले.
गौरवपूर्ण उल्लेख करून या सत्राचा अध्यक्षीय समारोप प्राध्यापक सतीश पत्की यांनी केला.
त्या काळात म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये सरांनी ज्या काही शैक्षणिक संकल्पना मांडल्या शैक्षणिक परिवाराची असेल, प्राध्यापकांनी त्याचं काढलं पाहिजे. त्या संकल्पना मित्र हो उशिरा का होईना शासनाने मान्य केल्या. म्हणजे सरांची दूरदृष्टी कशी होती त्याचा एक अनुभव. दुसरी गोष्ट गुरुजींच्या एका लेखामध्ये आहे, आता प्रकाशन होणार आहे, लेख वाचलाय, की त्या काळामध्ये संगणक हा विषय आपल्या महाविद्यालयात असला पाहिजे असा प्रयत्न केला. त्या काळात जर आपला संगणक महाविद्यालय मिळालं असतं तर संस्थेची खूप भरभराट झाली असती. नवनिर्मितीचा ध्यास हा सरांनी आयुष्यभर घेतला आहे. हा कार्यक्रम ज्या समितीने केला त्या समितीला मी धन्यवाद देईन.
बाहेर गावाहून आवर्जून उपस्थित असलेले विष्णू बोबडे ठाणे, नंदू पावगी पालघर, गणेशराव गाडगीळ सांगली, उमेश कुलकर्णी या मान्यवरांचा धाट परिवाराकडून सहर्ष स्वागत करण्यात आले. कार्यक्रमस्थळी चित्रकार उमेश डोंगे यांनी काढलेली रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. प्रथम सत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्याम बारडकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संकेत धाट यांनी मानले.
मी आल्यापासून बघतोय, ज्या प्रेरणेने, ज्या आत्मीयतेने सर्व टीम काम करते, it is unbelievable. आणि त्याच्यामुळं मी त्यांच्या शब्दात आभार मानू शकत नाही. की धाट सर म्हणजे बाबा, मी त्यांना धाट सर म्हणून जास्त ऑब्झर्व केलं आहे बाबा म्हणण्यापेक्षा. आणि त्यांचं त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांनी किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या लोकांना स्पर्श केलेला आहे आणि त्यांचं आयुष्य घडवले आहे. सर्व ज्यांनी ज्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं त्या सर्वांचेही मी आभार मानतो.
सन्मानपत्राचे वाचन प्राध्यापक दत्तप्रसाद गोस्वामी यांनी केले, तर बहारदार सूत्रसंचालन अभिजित जोंधळे यांनी केले. यावेळी संघ परिवार, विद्यार्थी परिषद, सहकार भारती, भारती शिक्षण प्रसारक संस्था, दीनदयाळ बँक, दीनदयाळ शोध संस्थान यांच्यासह यांच्याशी निगडीत मान्यवर कार्यकर्ते, स्वयंसेवक, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष महादू मस्के, डॉक्टर सुरेंद्र आलूरकर, डॉक्टर नरेंद्र काळे, पंजाबराव मस्के, राम कुलकर्णी, महेंद्र निकाळजे आदीसह शिक्षण, समाजकारण, सहकार, अर्थ, वैद्यकीय, पत्रकारिता, विधी, व्यापार, कृषी, सांस्कृतिक, संगीत, क्रीडा आदी क्षेत्रातील मान्यवरांसह माजी विद्यार्थी, सहकारी, नातेवाईक, स्नेही उपस्थित होते. कल्याण मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.